महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी आंबेडकरवादी बौद्धांचा निर्धार. बारा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करू, भंते विनयाचार्य. पुण्यातील भव्य धम्म मेळाव्यात भंते विनयाचार्य यांनी जाहीर केलं की महाबोधी बुद्ध विहार हा जगातील प्रेरणास्थान असून तो बौद्धांच्या ताब्यात यायलाच हवा. मेळाव्यात अध्यक्षस्थानी भंते डॉक्टर नागघोष महाथेरो होते, तर विशेष अतिथी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू ॲडरेक्स्ट अमन आनंदराज आंबेडकर उपस्थित होते. त्यांनीही बौद्ध विहारांवरील अतिक्रमण संपवून महाबोधी मुक्तीचा लढा आपण जिंकणारच असा ठाम विश्वास व्यक्त केला. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, पीपल्स एज्युकेशन सोसायटी आदी संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. येरवडा येथील अण्णाभाऊ साठे रंगमंदिरात झालेल्या मेळाव्यास पुणे, पिंपरी चिंचवड व जिल्ह्यातील हजारो बौद्ध बांधवांची उपस्थिती होती.